पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दीर्घ आयुष्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी कामरगाव येथे होम हवन व मृत्युंजय मंत्राचा जयघोष केला. 8 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता हरिभक्त परायण मंगेश महाराज यांनी संत गजानन महाराज मंदिरात होम हवन केले आणि मृत्युंजय मंत्राचा जयघोषही केला. भाजपाचे कारंजा तालुका अध्यक्ष डॉक्टर राजीव काळे यांच्या मार्गदर्शनात या होम हवन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे पंजाब राज्यात विविध विकास कामाच्या उद्घाटनासाठी ज्यावेळेस पंजाबला गेले आणि आपल्या भारत देशात आजपर्यंत राष्ट्रपती असो की पंतप्रधान असो, जे सर्वोच्च पदावर लोक आहे, विषय हा नाही की नरेंद्रभाई मोदी हे कुठल्या पक्षाचे आहे, परंतु देशात जे सार्वभौम पद आहे राष्ट्रपती पंतप्रधान, त्या पदाची गनिमा ठेवून पंजाब सरकारने त्यांना वागणूक द्यायला पाहिजे होती, परंतु ते न घडता आजपर्यंत इतिहासात पहिली वेळ आहे की पंजाब सरकारनं त्यांना कुठलीही सहकार्य न करता ज्यावेळेस विमानतळावरून पंजाबमध्ये पाऊस आणि फार मोठ्या प्रमाणात धुकं होतं म्हणून त्यांचं हेलिकॉप्टर लँड होणार नव्हतं, सभास्थळी जाणार नव्हतं उद्घाटनाच्या, म्हणून त्यांनी आपला एक रस्त्याचा मार्ग निवडला. परंतु तिथल्या राज्य सरकारनं या सर्व त्यांची जे पंतप्रधानांना जी काही सिक्युरिटी असते त्याच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करून जो काही एक असहकाराची भूमिका बजावली आणि फार मोठ्या प्रमाणात या पंतप्रधानाच्या ताफ्यात तिथले सामान्य लोक घुसले, ही फार मोठी आपल्या देशासाठी दुर्दैवी घटना आहे. म्हणून आज सर्व कामरगाववासियांतर्फे आमच्या गजानन महाराज मंदिरात त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी महामृत्युंजय यंत्राचा आज जप करण्यात आला आणि मी कामरगाववासियाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.